देखील पुरेसं स्थान किंवा पुरेशा जागा देशामध्ये दिल्या नव्हत्या. त्याच पद्धतीची परिस्थिती विधानसभेला सुद्धा आपल्याला पाहावयास मिळते. तरी सुद्धा रिपब्लिकन पक्ष सातत्याने भारतीय जनता पक्षासोबत आहे.
भारतीय जनता पक्षासोबत आम्ही देशाच्या विकासासाठी, गावागावाच्या विकासासाठी आम्ही त्यांच्यासोबत आहोत. आणि बाबासाहेब आंबेडकरांचं मिशन जे आहे ते मिशन पूर्ण करायचं असेल तर आपण सत्तेमध्ये आपल्याला वाटा मिळाला पाहिजे ही भूमिका आमची राहिलेली आहे. आणि मी सत्तेमध्ये केंद्रामध्ये मंत्री असल्यामुळं माझा पक्ष नागालँडमध्ये रेकग्नाईज झालेला आहे, तिथं माझ्या दोन पक्षाचे दोन आमदार आहेत. मणिपूरमध्ये माझा पक्ष रेकग्नाईज झालेला आहे. आसाम असो, त्रिपुरा असो, अरुणाचल असो, सिक्कीम असो, मेघालय असो, मिझोराम असो, या सर्व राज्यामध्ये अंदमान निकोबार आहे, लक्षद्वीप आहे आणि सर्व राज्यामध्ये माझा पक्ष आहे. त्यामुळं मी तिथं मंत्री म्हणून असल्यामुळं गोरगरिबांना मदत करण्याची संधी मिळते आहे आणि त्यामुळं मी आम्ही माझा पक्ष बी जे पी आणि एन डी एमध्ये आहे. जागा आम्हाला लोकसभेला शिर्डीमध्ये लढण्याची माझी इच्छा होती, पण मी राज्यसभेत असल्यामुळं आणि एकनाथ शिंदे यांचा आग्रह होता की सदाशिव लोखंडे माझ्यासोबत या फाटाफुटीमध्ये माझ्यासोबत आले, त्यामुळं ती जागा सोडणं अशक्य आहे असं त्यांनी सांगितल्यामुळं मी माझी जा राज्यसभा चोवीसपर्यंत होती आहे आणि म्हणून लोकसभेत जागा मिळाली नाही. आता विधानसभेला दोन जागा दिलेल्या आहेत आणि दोन तीन जागा मिळायला हव्या होत्या. त्याच्या बदल्यामध्ये एम एल सी आणि सरकार आल्यावर मंत्रिपद, काही महामंडळ जे चेअरमनपद आहेत, त्यानंतर उपाध्यक्षपद आहेत, काही इतर आपले काही मेंबर आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका, नगरपालिका याच्यामध्ये काही ऑप्शन मेंबर, काही जागा, या सगळ्या गोष्टी कार्यकर्त्यांना मिळण्याचं आश्वासन मिळालेलं आहे. त्यामुळं आम्ही बी जे पीसोबत आहोत.
आपण पाहिलं की मतदारसंघामध्ये काही प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांमध्ये नाराजी होती. आता सर्वजण कामाला लागले, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जिल्हा परिषद निवडणूक आहेत, पंचायत समितीच्या निवडणूक आहेत, त्यामध्ये काही रिपब्लिकन पक्षाला स्थान मिळेल का?
हा, तर त्यासाठी राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी आमचे कार्यकर्ते बोललेले आहे आणि एक तर श्रीरामपूरची जागा जिल्ह्यातली आम्हाला मिळावी हे आमचा आग्रह होता. ती जागा आम्हाला मिळाली नाही, ती जागा राष्ट्रवादीच्या कोट्यामध्ये गेली. पण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला मात्र जागा देऊ असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणून माझे कार्यकर्ते राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी बोलून आम्हाला एक चार पाच जिल्हा परिषद आहे, प्रत्येक पंचायत समितीला एक तरी जागा आहे, या पद्धतीनं कार्यकर्त्यांना चांगली संधी मिळेल अशी अपेक्षा आहे.
चला ठीक आहे. तिकडं आपले बारामतीचे राहणारे आहेत, पण ते पुण्यामध्ये राहतात. तुम्ही चिंचवडला, तर ते स्टार प्रचारक आहेत आणि ते आमचे बौद्ध समाजाचे आहे. ते ते दोन मिनटं बोलतील.
भारतीय जनता पार्टी महायुतीचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, अजितदादा गट, एन सी पी या महायुतीचे उमेदवार प्राध्यापक राम शिंदे यांच्या प्रचारार्थ आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी प्रचारासाठी आलेलो आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर महायुतीच्या सकारात्मक वातावरण आहे. लाडकी बहीण योजना असेल किंवा एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये जे लोककल्याणाचे निर्णय झालेले आहे त्याबद्दल लोकांच्या मनामध्ये उत्साह, आनंद आणि समाधान आहे.
पाहिजे.
देशामध्ये नरेंद्र मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली हे डबल इंजिनचं सरकार पुन्हा स्थापित झाल्यास, ट्रिपल इंजिन, डबल डबल म्हणजे कसं, नाही नाही ट्रिपल तुम्हाला जे अपेक्षित आहे ट्रिपल इंजिन म्हणजे हे तीन, दोन मुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री.
ट्रिपल इंजिन. अगोदर डबल होतं, आता ट्रिपल.
मला असं म्हणायचं की डबल इंजिन म्हणजे केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं सरकार. तर हे डबल इंजिनचं सरकार जर असेल तर राज्य पातळीवरच्या योजनांना जास्तीत जास्त आर्थिक लाभ, समर्थन मिळू शकतं आणि महाराष्ट्र कायम देशाच्या पार्श्वभूमीवर प्रगतशील आणि पुरोगामी राज्य आहे. हीच परंपरा कायम राखली जाऊ शकते. म्हणून महाराष्ट्रातील जनतेने हे डबल इंजिनचं सरकार स्थापित करून महाराष्ट्राचा विकास करून घेण्याची एक मानसिकता संपूर्ण महाराष्ट्रात ठेवलेली आहे. त्यामुळे मी आशा व्यक्त करतो, महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सर्व घटक पक्षांच्या समर्थनाने महायुतीचं सरकार पुन्हा महाराष्ट्रामध्ये स्थापित होईल आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातला महाराष्ट्र आपण उभा करूया.
चला, आभार मान, आभार माना. चला, आभार माना.
धन्यवाद.
जायचं आपल्याला हेलिकॉप्टर.
आजच्या पत्रकार.